तुम्ही सांगता ते एकदम अ, त्याला काय म्हणूया, आदर्शवत चित्र पिक्चर तुम्ही सांगता की जसं होतं, तुमचं इतकं बॉन्डिंग चांगलं आहे. पण वास्तवामध्ये जर एखाद्या फॅमिलीमध्ये जर असे संघर्षाचे मुद्दे आले, तर तुमचा सल्ला त्याला काय राहील?
दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्ही जर तुमचा इगो बाजूला ठेवला, इगो मस्ट गो.
हं. बरं.
मी मोठा भाऊ आहे, माझं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, माझं चुकीचं असलं तरी मला हे वाटतं हेच बरोबर, असं जर मी ठरवलं तर ते ती जर्नी सोबत चालू शकत नाही.
हं. हं. अच्छा.
प्रत्येकाला तुम्ही इक्वल महत्त्व दिलं पाहिजे, स्पेस दिली पाहिजे, त्याचं स्वतःला करायला काहीतरी वाव दिला पाहिजे.
स्पेस दिली. अच्छा.
म्हणजे व्हॅल्यूज आपण ठरवाव्यात एकत्रित, पण त्याला तो स्कोप मिळावा. आणि तो फॉर्च्युनेटली आम्ही डायव्हर्सिफाय वेगवेगळ्या लाईनमध्ये झाल्यामुळे प्रत्येकाला त्याचं त्याचं मेटल प्रूव्ह करायला तो स्पेस मिळाला आणि एकत्रित तो काम करायला स्पेस मिळाला.
हं. संधी मिळाली. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर फक्त बिझनेसच्या चर्चा होतात का?
नाही, दोन्ही चर्चा होतात. कधी कधी काही जोक्स आवडले तर तेही शेअर होतात.
बरं.
परंतु तुम्ही हा प्रश्न जो विचारला आधी, सॉरी,
की बॉन्डिंगचा, की त्याचा काही संघर्ष आणि झाला तर प्रत्यक्षामध्ये काय करता?
हां, आणि त्यात पेशन्सही ठेवाव्या लागतात अनेकदा.
बरं.
Ego must go if you have to work together.
okay. हं.
इगोचाही काढून टाकायला पाहिजे. If you want to go longer and grow stronger, तर तो इगोचाही काढून टाकायला पाहिजे आणि ग्रोथवर फोकस ठेवायला पाहिजे.
right.
एकत्रित कसं काम करता येईल. एखादी गोष्ट पटली नाही, म्हणजे आमच्याकडेच एकदा असा प्रसंग झाला की मी एक ड्रायर आपल्या टोबॅकोसाठी लावायचा असा एक प्रपोजल आणलं होतं की आपण हा प्रयोग करूया.
हं. बरं.
पण त्याच्या आधी एक न्यूमॅटिक कन्व्हेइंगचा प्रयोग आमचा फेलही झाला होता.
बरं.
तर माझा एक भाऊ म्हटला की नाही नाही, हे नाही आणायला पाहिजे, क्वालिटीवर कॉम्प्रोमाइज नाही पाहिजे आपल्याला, खराब होईल.
ड्राय आता तुम्ही जी उन्हामध्ये सुकवता ती ड्रायरनं सुकवायची असं?
आता नंतर हां, असं त्यासाठी ते करायचं होतं आम्हाला.
हां. बरं.
तर आधी ती सन ड्राईंगमध्ये व्हायचं, मग पावसामध्ये ती भिजायची, वाळायची नाही किंवा त्या पिरियडमध्ये शॉर्टेज व्हायचं आणि कंट्रोल्ड ड्राईंग व्हायचं नाही.
हं. हं.
कधी ती एक्सेसिव्ह वाळते, कधी कमी वाळते.
अच्छा.
या सगळ्यातून त्या ड्रायरचा प्रयोग करायचा. ठीक आहे, मग मी आपला चोवीस तासाने एक मेल केला भावाला की आपल्याला ड्रायरचे काय काय ॲडव्हान्टेज मिळतील आणि आपण प्रयोग करूया. आधी छोट्या स्केलचा ड्रायर आणूया, त्याच्यावर प्रयोग करून क्वालिटी टेस्टिंगचे सगळे पॅरामीटर लोकांना देऊन आणि मग ती पास झाली तर आपण मोठा करूया. मग भावाला ते ठीक वाटलं, we tried it आणि आज त्याच्याशिवाय काम चालू शकणार नाही अशी परिस्थिती झाली आहे.
परिस्थिती.
पण त्याच वेळेस आता त्यांनी हा विषय केला तेव्हा काही स्टाफही होता तिथे.
हं.
मी लगेच जर रिॲक्ट झालो असतो तर कदाचित त्याला वेगळं वळण लागलं असतं. त्यामुळे if you want to walk together, दोन्ही गोष्टी आहेत. तुम्ही जेव्हा टीम वर्क, टीमचा कोणताही गेम खेळायचा असेल तर रूल ठरवावे लागतात. हां, एकटे तुम्ही कधी कधी पत्ते खेळलाय का कधी मला माहीत नाही, एकटे खेळतो माणूस सॉलिटियर वगैरे, तर त्यात तुम्ही थोडंसं फास्ट खेळला, तुम्ही कॉम्प्युटरवर बुद्धिबळ कॉम्प्युटरशी खेळायला लागला तर तुम्ही त्याला मूव मागे घ्यायला लावता, परत पुढे ला, कारण तुम्ही एकटे खेळत असता.
हं. हं. होय. हो. राइट.
पण जेव्हा टीममध्ये गोष्टी करता तुम्ही, you have to follow certain rules आणि play according to rules and enjoy.
okay. अच्छा.
रूलमुळे काही बंधनं येतात, काही ठिकाणी तुमचा स्पीड कमी होऊ शकतो, काही मनातल्या गोष्टी होत नाही, परंतु त्याचा ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज जर तुम्ही त्याचं मोजमाप केलं तर ॲडव्हान्टेज भरपूर आहे. You have to follow certain rules to stay together, but it gives enormous advantages.
okay. अच्छा. Communications तुम्ही एक पहिला रूल सांगितला. दुसरा रूल काय असेल या?
दुसरा हा इगो तुमचा बाजूला ठेवायला पाहिजे.
गेला पाहिजे.
सगळ्यांच्या मताला महत्त्व दिलं गेलं पाहिजे. आणि हे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे तुम्ही अगदी एखादी संघटना जरी चालवत असाल, दहा लोकं मिळवून, वीस लोकं मिळवून, तरी तुम्ही सगळ्यांना महत्त्व दिलं, शेवटी करणारे त्यात दोन तीन असतील, परंतु तुम्ही प्रत्येकाचा विचार घेऊन ती वाटचाल केली.
अच्छा. बरोबर.
म्हणून इगो न ठेवता मी त्या संघटनेचा अध्यक्ष, त्यामुळे मी सांगेल ती पूर्व दिशा, पूर्व दिशा होका यंत्राला विचारायची आणि ठरवायची, आणि त्या पद्धतीने वाटचाल करायला पाहिजे.
पण मग
तर ते पण महत्त्वाचं आहे.
ओके. तुम
ट्रान्सपरन्सी महत्त्वाची आहे, एकमेकांना माहीत पडणं गोष्टी.
बरं.
म्हणून आम्ही अनेक गोष्टीचा, म्हणजे आमची सॅलरी आम्हाला फिक्स मिळते, आमच्या अकाउंटमध्ये ती जमा होते फिक्स सॅलरी, ती आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलेली सॅलरी आहे.
बरं. ओके.
पण त्या व्यतिरिक्त मी काही खर्च केला तर मला माझ्या कॅपिटल अकाउंटमधनं पैसे काढावे लागतात.
हं.
मला एखादा मोठं फर्निचर करायचं आहे, नवीन घर घ्यायचं आहे, तर हे कॅपिटल अकाउंटमध्ये काय खर्च केला हे सगळ्या भावांना रिपोर्टमधनं नंतर समजतं की सॅलरीच्या व्यतिरिक्त हा खर्च, मोठी काही लग्न आहे, ज्वेलरी घेतली असेल तर माझ्या कॅपिटल अकाउंटमधून घेतो ती सगळ्यांना. त्यामुळे ट्रान्सपरन्सी पण महत्त्वाची आहे.
Okay.
You have to have transparency, you have to have trust with amongst each other. हे काही फॅक्टर जॉईंट फॅमिली बिझनेससाठी खूप महत्त्वाचे आहे.
खूप.